श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी माझ्या घरातला नवीन व्लॉग दाखवणार आहे. बऱ्याच वेळा मी ठरवते असं घरातील काहीतरी दाखवायचं, पण कधी तसा प्रसंगच आला नाही, कारण एवढं व्हिडिओ शूट करायचं काही मला जमत नाही अजून व्यवस्थित. कारण मी नेहमी यूट्यूबची माहिती किंवा दुसरं काहीतरी मोटिवेशनल व्हिडिओ बनवत असते. त्यामुळं ना असे व्हिडिओ बनवायला तसं पाहिलं तर ना तर खूप स्ट्रगल आहे. आणि हे सगळे व्हिडिओ मुलांनी शूट केलेलं. माझ्या बहिणीच्या मुलीचं बारसं होतं आणि दोन महिन्यापूर्वी हा कार्यक्रम झालेला आहे, पण याचे व्हिडिओ मोबाईलमध्ये होते. सहज हो बसलेले तर म्हटलं चला एडिटिंग करावं आणि आपल्याला पण जमतंय का बघावं. प्रत्येक भागात ना वेगवेगळी पद्धत असते, तशीच आमच्या सातार भागातसुद्धा आहे. बाळाला पाळण्यात ठेवण्याच्या आधी पाळण्याची पूजा केली जाते आणि नंतरच बाळाच्या बारशाचा कार्यक्रम केला जातो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असेल, प्लीज समजून घ्या. आणि माझा तर फॅमिलीचा हा पहिला ब्लॉग आहे, एवढी काही माहिती नाही आहे कसं म्हणजे ब्लॉग बनवतात किंवा काय बोलतात. कारण बघा यूट्यूबची तर माहिती आपण व्यवस्थित देऊ शकतो, नंतर मोटिवेशनल व्हिडिओ, पण हे असं डेली रुटीनचे जरी ब्लॉग टाकायचे म्हणलं तरी काय माहिती द्यायची. खरंच आज हा पहिला अनुभव आला की म्हणजे आपण दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत असतो की त्यांनी कसं व्हिडिओ एडिटिंग केलं आहे, शूट केलं आहे, कशी माहिती सांगतायत हे आपण ऐकत असतो. पण ज्यावेळेला प्रत्यक्षात आपल्यावर अनुभव येतो ना असं काही करायचं तर खूप अवघड वाटतं. कारण बघा ना एवढं काय बोलायचं. मलाही ना पहिलं वाटायचं की व्हिडिओ बनवायचेत आणि एडिटिंग करायचं आणि व्हॉइस द्यायचं, खूप सोपं असेल. पण आता करते ना त्यावेळेला लक्षात आलं, अरे किती हे सुद्धा अवघड आहे. म्हणजे कसं ना बऱ्याच बरेच जण असे व्हिडिओ बनवतात, डेली व्लॉग असू द्या किंवा काय, किती बरीच माहिती देत असतात. आणि पहिल्यांदा जे द्यायला जातात ते बरोबर आहे ना, त्यांना काय बोलायचं हे सुचणारच नाही आहे. म्हणजे आता आम्ही मोटिवेशनल व्हिडिओ सांगत असतो किंवा यूट्यूबची माहिती सांगत असतो, आम्ही असं प्रॉपर म्हणजे अभ्यास करतो, थोडं फार वाचन करतो, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी लक्षात येतात, म्हणजे आम्हाला काय बोलायचं आहे. पण असं डेली व्लॉग टाकणाऱ्यांना टेन्शनच आहे, काय रोज बोलायचं. तो अनुभव तर मला आज आला. आणि हे सगळे आमचे पाहुणे आहेत, तिचं ओटी भरण चाललेलं असं. म्हणजे तुम्हाला तर आता बऱ्याच जणांच्या घरी बारशाचा कार्यक्रम होता, त्यामुळं तुम्हाला तर बऱ्याच गोष्टी माहिती असतील. आणि इथं सांगायचं म्हणजे जरी आपल्याला असा काही कार्यक्रम असला आणि जरी माहिती नसली ना तरी फोटोग्राफर असतात, कधी कोणत्या वेळी काय करायचं ते सांगायला, त्यामुळं ते सुद्धा एक टेन्शन नसतं. तसं छान झाला कार्यक्रम, पण एवढं लक्षात नाही आलं असं व्यवस्थित प्रॉपर शूट करावं.
आणि बरेच जण आपण फक्त व्हिडिओ बघत असतो बघा यूट्यूबला असे वेगवेगळे फंक्शनचे, त्यावेळेला आत्ता समजते बाबा ते किती स्ट्रगल क म्हणजे स्ट्रगल करत असतात, किती प्रॉपर व्हिडिओ काढत असतात. कधीतरी बघा म्हणजे बरेच असे व्हिडिओ असतात यूट्यूबवर हल्ली आणि कोणीतरी अशा व्हिडिओंना निगेटिव्ह कमेंट देतं. मला तर असं वाटतं की खरंच ज्यांचे डेलीचे व्लॉग असतात ना त्यांना कधीच कोणी निगेटिव्ह कमेंट न देवावी, कारण किती स्ट्रगल आहे ना जो करतो ना ते त्यालाच माहिती आहे. दुसऱ्यांना बोलणारे काय हो पटकन बोलून जातात, पण त्यामागे एक व्हिडिओ बनवण्यामागे केवढं व्याप आहे ना ते जो व्हिडिओ बनवतो ना त्यालाच समजतं. नाही मला हा व्हिडिओ मी ज्यावेळेला एडिटिंग करत होते ना त्यावेळेला या गोष्टी माझ्या लक्षात आल्या. अरे जे दिवसभराचं रुटीन शेअर करतात आणि दिवसभराचं आपलं काम फक्त दहा ते पंधरा मिनटाच्या व्हिडिओमध्ये दाखवतात, त्यांच्यासाठी किती स्ट्रगल असेल ना. खरं तर यूट्यूबने ना अशा डेली व्लॉग बनवणाऱ्यांची पहिल्यांदा दाद घेतली पाहिजे, कारण जे एवढं स्ट्रगल काम करतायत ना त्यांना खरंच त्यांचा बेनिफिट मिळालाच पाहिजे असं मला तर वाटेल. तिची ओटी भरतात, नंतर बाळाला कोणी कोणी काय काय आणले ते देतात. हे सगळे पाहुणे मंडळी जे आलेले ते. आणि ही सायंकाळची वेळ होती, हळूहळू सगळे जमायला लागलेले, सगळ्यांचा एक वेगळाच म्हणजे गडबड गोंधळ होता. आणि फोटोग्राफर जसं सांगेल तसं आपलं करायचं चाललेलं. आणि असं फॅमिली फंक्शन असला की एक वेगळाच लुक येतो, घरात असू द्या किंवा आपले सगळे पाहुणे येतात त्यावेळेला.
बाई बाळाला काजळ लावा ग, बाई बाळाला काजळ लावा ग, बाया बारशाची पाहतात वाट, बाया बारशाची पाहतात वाट, महिला मंडळींना बोलवा ग, हळदी कुंकू लावा ग, महिला मंडळांना बोलवा ग, हळदी कुंकू लावा, बाई हळदी कुंकू लावा ग, बाई हळदी कुंकू लावा ग, बाया बारशाची पाहतात वाट, बाया बारशाची पाहतात वाट.
आम्ही त्यावेळेला ना पाळणा म्हटलेलं आणि एक दोन अशी गाणी म्हटलेली. मग आमचा हा पहिलाच अनुभव होता. ते म्हटलं जरा थोडंसं तुम्हाला ऐकावं, कारण कधी असा संबंध येत नाही, पण बहिणीच्या मुलीच्या बारशात पहिल्यांदाच असं काहीतरी पाळणा म्हटलेला मी.
काय बघताय?
काय बघताय?
कुणाचं?
हिरवा लिंबू गारस, पाण्याला आहे आरस, आज आहे मयुरावांच्या मुलीचं बारस.
तीन वेळा घे, तीन वेळा घे.
हिरवा लिंबू गारस, पाण्याला आरस, आज आहे मयुरावांच्या मुलीचं बारस. हिरवा लिंबू गारस, पाण्याला आहे आरस, आज आहे मयुरावांच्या मुलीचं बारस.
चालू आहे, चालू आहे. हा.
ए बाजूला.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या राशी, अजितरावांचं नाव घेते माझ्या भाचीच्या बारशाच्या दिवशी.
कालिया डोहा श्रीकृष्ण वाजवतो वासरी, दीपकरावांचं नाव घेते अं, सुखी आहे सासरी.
संसाररूपी सागरात पतिदेव असावेत हौशी, धनंजय रावांचं नाव घेते मिहिकाच्या बारशाच्या दिवशी.
असंच थोडं म्हणजे छान झाला कार्यक्रम. ते थोडंसं मी क्लिप म्हणजे त्यांचा व्यवस्थित आवाज येत होता म्हणून थोडंसं तुम्हाला ऐकवलं. खरं तर छान झाला कार्यक्रम. बहिणीच्या मुलीचं नाव मिहिका ठेवलं आणि असा फंक्शन झाला, मस्त वाटलं. खरं तर थोडंसं म्हटलं काहीतरी वेगळा व्लॉग टाकावा आज, म्हणून हा मी व्हिडिओ टाकत आहे. असे बरेच पाहुणे आलेले, नंतर सायंकाळची वेळ झालेली, सगळ्यांचं फोटोशूट हे चाललेलं तुम्हाला तर माहिती आहे. आणि आता सगळ्यांच्या म्हणजे जेवणाची तयारी इकडं झालेली होती. सगळे पाहुणे जेवायला बसलेले. छान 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 असं जेवण बनवलेलं. तिकडे पलीकडे म्हणजे कार्यक्रम होता आणि अलीकडे इकडे सगळे जेवायला बसलेले. आणि असंच एक जेवणाचा व्हिडिओ बनवलेला मी. आणि हे फो म्हणजे व्हिडिओ असतात ना, एक जुनी आठवण आपली राहते, परत कधीतरी बघायचं म्हटलं ना तर छान वाटतात. हे आमच्या हे सगळे माहेरची माझ्या लोकं आहेत, त्यांना कोणाला माहिती नव्हतं माझा यूट्यूब चॅनेल आहे. आणि म्हणजे हे सगळे चुलत भाऊ चुलते असे होते, त्यांना ज एवढं काही माहिती नव्हतं, म्हणजे फक्त थोडंफार काहीतरी मी ऑनलाईन काम करते एवढं माहिती होतं. त्यामुळं मी सांगितलं ना त्यांना की माझा यूट्यूब चॅनेल आहे, कोणाला काही विश्वास बसला नाही. इकडे जेवण चाललेलं, गरम गरम बनवायचं, पुऱ्या श्रीखंड असं छान जेवण होतं. आणि सगळ्यांना खूप असं विशेष वाटत होतं. मी सांगत होते ना की माझा यूट्यूब चॅनेल आहे आणि मीच तुमच्या सगळ्यांचा व्हिडिओ बनवते, तुम्ही दिसाल, पण कोणालाच विश्वास बसत नव्हता. कारण कसं झालं, मी सगळे यूट्यूबचीच माहिती टाकते ना.
आणि ही माझी बहीण आहे, तिला म्हणजे खूप विशेष वाटत होतं. ती मला बोलली की तुझ्या व्हिडिओमध्ये मलासुद्धा घे. म्हणजे हे सगळे पाहुणे आहेत, त्यांना ज्यावेळेला मी सांगितलं ना, या कार्यक्रमाच्या वेळी मी सांगितलं की माझं असं असं यूट्यूब चॅनेल आहे आणि मी हे सगळे व्हिडिओ टाकणार आहे, तोपर्यंत मी तर कोणाला सांगितलं नव्हतं. म्हणजे हे सगळे लांबचे पाहुणे पडतायत ना, त्यांना कोणाला माहिती नव्हतं, फक्त घरातील लोकांनाच माहिती होतं. आणि या माझ्या मामांच्या मुलीच्या मैत्रिणी आहेत मेडिकल कॉलेजच्या, त्यासुद्धा आलेल्या. ह्या सगळ्या मुंबई पुण्याच्या आहेत. गावचं वेगळं काहीतरी वातावरण त्यांना बघायचं होतं म्हणून त्या कार्यक्रमाला या आलेल्या. अशा प्रकारे बहिणीच्या मुलीच्या बारशाचा कार्यक्रम झालेला होता.